अजित पवार केवळ राजकीय नाव नव्हते, तर एक कठोर परिश्रम, कठोर मेहनत, धाडसी निर्णय आणि न थांबणारा व्यक्ती होता. मातीला जोडलेला माणूस होता. शेतकरी, शेती, पाणी टंचाई, संघर्ष यांना सगळ्यांना जवळून पाहणारा व्यक्तिमत्व होता. लहानपणापासूनच त्यांची एक गोष्ट स्पष्ट होती की काम टाळायचं नाही, प्रश्नांना सामोरे जायचं. लहानपणी शिक्षण घेत असताना समाजकारण आणि राजकारणाला जवळून पाहिलं. अजित पवार हे जास्त भावूक नव्हते, पण जे काही बोलायचे ते स्पष्ट बोलायचे आणि हीच त्यांच्या राजकारणाची खरी ओळख होती. राजकारणामध्ये पाऊल टाकल्यानंतर मोठ्या घराण्याचा आहे अशी टीका केली गेली, परंतु अजित पवार यांनी उत्तर दिले आपल्या कामामधून, बारामतीच्या विकासामधून, पाण्याच्या प्रश्नामधून, सिंचनच्या प्रकल्पामधून, शेतकऱ्याच्या निर्णयामधून आणि शेतकऱ्यासाठी घेतलेल्या निर्णयामधून. हळूहळू लोक म्हणू लागले, हा नेता बोलतो कमी पण काम जास्त करतो. आज ते व्यक्तिमत्व आपल्यामध्ये राहिलं नाही. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये वाद झाला, टीका झाला, विरोध झाला, पण अजित पवार हे मागे हटणारे नव्हते. ते एकच गोष्टीला महत्त्व देत होते, नेतृत्व म्हणजे सगळ्यांना खुश ठेवणे नाही, तर गरज पडल्यास कठोर निर्णय घेणे आहे. अजित पवार हे मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, अशा मोठमोठ्या जबाबदारी त्यांनी स्वीकारल्या. पद मोठं झालं, पण कामाची शैली बदलली नाही. वेळेचं शिस्त, निर्णयाचा वेग आणि प्रशासनावर पकड त्यांची होती. सकाळी लवकर उठायचे, विमानाचा प्रवास करायचे, कारण त्यांना वेळ वाचवायचा होता आणि हीच त्यांची खरी ओळख बनली होती. अजित पवारांसारखं व्यक्तिमत्व होणं शक्यच नाहीये. टीका हा प्रवासाचा एक भाग असतो. निर्णय घेण्याची हिमतीमुळेच ते योग्य नेतृत्व करू शकले होते. अजित पवार सतत म्हणायचे, परिस्थितीपेक्षा तुमची तयारी मोठी ठेवा, कामातून स्वतःची ओळख बनवा आणि टीकेला घाबरू नका, कारण टीका झाली तरच तुम्हाला महत्त्व येतं. आज बारामतीमधून एवढी वाईट बातमी आली, अजित पवार राहिले नाही. सकाळी सकाळी नऊला बातमी आली, काही लोकांनी डोळे सुद्धा उघडले नव्हते. अजित पवार नेहमी बोलायचे की मी पहाटेचा उठतो. दमदार व्यक्तिमत्व होते. आपण सर्व मिळून अजित पवार यांच्या व्यक्तिमत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि असे व्यक्तिमत्व परत होणे हे शक्यच नाही. आज प्रत्येक बारामतीकरांनी ही व्हिडिओ प्रत्येक बारामतीवाल्यांना पाठवा.